नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. अनेक दिवसांपासून प्रलंबित असणारा मुद्दा म्हणजे फिने मिलमधील कामगार बांधवांच्या थकीत वेतनाचा मुद्दा. गेल्या अनेक वर्षापासून हा मुद्दा प्रलंबित आहे. अशातच कामगार बांधवांनी शोले आंदोलन केले होते. काही दिवसांपूर्वी आपण जर बघितलं तर प्रवीणजी तायडे, आमदार अचलपूर विधानसभा क्षेत्र, यांनी देखील एक आक्रमक भूमिका घेतली होती. त्याच संदर्भात आमदार प्रवीण तायडे यांच्याशी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी संवाद साधला आहे. पाहूया या बातमीचं सविस्तर उत्तर. त्यांनी आमदार प्रवीण तायडे यांनी एकंदरीत बोलताना पुढील भूमिका काय मांडली ते पाहूया या बातमीच्या सविस्तर वृत्तामध्ये. पाहूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
हां.
नमस्कार, सहारा न्यूजमधून बोलतो मी रुपेश फरकुंडे.
नमस्कार.
नमस्कार. मी म्हटलं कित्येक महिन्यापासून म्हटलं कित्येक दोन तीन वर्ष दोन चार वर्षापासून फिनले मिलचा प्रश्न प्रलंबित होता आणि अनेकदा आपल्या नवनीत राणाजी आणि यांनी सर्वांनी प्रश्न उचलले होते आणि अनेक कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या यामध्ये.
हं. हो.
आणि नुकतंच आता ज्येष्ठ म्हणजे यांनी शोले आंदोलन केलं होतं, कर्मचाऱ्यांनी चिमणीवर चढले होते आणि त्यांचा प्रश्न तुम्ही मार्गी लावला आणि तुम्ही आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर एन टी सी दिल्ली त्यांचा हेड ऑफिस हादरलं आणि त्यांनी दो दोन महिन्याचा अवधी मागितला.
हां.
त्या दोन महिन्याच्या अवधीमध्ये त्यांना ते पगार बोनस आणि देणार का ते?
बत्तीस महिन्यापासून त्यांचं वेतन रखडलेलं आहे.
हो
वेतनाचाच प्र प्रलंबित प्रश्न होता.
हो, बरोबर बरोबर.
सहा वर्षापासून प्रलंबित आहेच कोरोना नंतर.
हो हो.
वेतनाचा प्रश्नासाठीच ते आज काल काल परवाचं आंदोलन होतं.
हां हां. आणि भाऊ किती म्हणजे फिनले मिल पुन्हा चालू करण्यासाठी सुद्धा त्यांचे प्रयत्न आहे की फिनले मिल इतका मोठा आपला सरकार आहे आणि यामध्ये फिनले मिल बंद आहे, रोजगार उपलब्ध होऊ शकते, त्यामुळे फिनले मिल चालू होऊ शकते का, ह्या प्रश्न घेतला आहे का आपण?
पहिले एक प्रश्नाचं उत्तर देतो, नंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतो.
हो.
पहिला विचारला त्याचं उत्तर देऊ पहिले की याचं देऊ?
नाही, तुम्ही जे बोनस आणि त्यांना जे दोन महिन्याचा अवधी दिलेला आहे आणि यामध्येही जे फिनले मिल चालू होणार आहे का ह्या प्रश्न घेतला आहे का आपण?
आता घेतला तुम्ही तो. N T C N T सीचं पहिल्यांदा पत्र प्राप्त झालेलं आहे.
हो
स्थानिक स्तरावरूनच पत्र देण्यात येत होतं.
हो हो.
आपण एन टी सीचं पत्र पाहिजे.
अच्छा अच्छा.
त्यांनी त्या तशा प्रकारच्या सोर्सेस कुठून कुठून पैसे आपण घेणार आहे दोन महिन्यात
हां हां.
दिलेलं आहे, नमूद आहे.
म्हणजे तुमचे प्रयत्न चालू आहे की का आपली फिनले मिल अचलपूरची फिनले मिल जुनी फिनले मिल चालू व्हावी हे तुमचे सुद्धा प्रयत्न आहेत आणि कामगारांच्या हितासाठी तुम्ही लढा देणार आहे.
ते त्याच्या त्याच्यासाठी इतक्या आंदोलनात इतकं आंदोलन करून जमणार नाही. त्याच्यासाठी सन्माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनात एक बैठक लावावी लागेल.
हो. हो.
केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री सन्माननीय गिरिराज सिंग साहेब, म्हणजे दोन्ही ठिकाणी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब हे सुद्धा उपस्थित राहतीलच.
हो.
परंतु ते नंतर मग वस्त्रोद्योग मंत्र्यांकडे सन्माननीय सिंग जी यांच्याकडे बैठक लावून त्याच्यातून काय तोडगा निघते, काय कसं काय हे फिनले मिलच्या चालू करण्याच्या संदर्भात तिथे निर्णय होईल.
हो.
परंतु सध्या जरी वेतन वेतन प्रलंबित वेतनाच्या संदर्भात ही हे आंदोलन होतं.
हो.
आंदोलनाचं फलित म्हणून काल त्यांना महिन्याचा अवधी दोन ते तीन महिन्याचा अवधी मागितला आणि त्या पद्धतीनं ते आंदोलन यशस्वी झालं.
आणि अचलपूर वासियांमध्ये एक भावना जागृत झाली की शेतकऱ्यांसाठी आणि मजुरांसाठी, आणि तुम्ही जे आक्रमक भूमिका घेतली आहे त्यामुळं कुठंतरी त्यांची आशा निर्माण झाली. म्हणजे त्यामुळं ते असे पाहून राहिले की बा यावेळेस तरी या फिनले मिलचा निकाली प्रश्न निघणार आहे, या आशेनं ते पाहून राहिले तुमच्याकडे. आणि तुम्ही प्रयत्न करून राहिले, तो काही प्रश्नच नाही आहे.
त्याला त्याला इथं इथं नाही होते, ते केंद्रीय स्तरावरची गोष्ट आहे.
हो हो.
स्तरावरची बैठक मी सांगितलं आधी तुम्हाला, केंद्रीय स्तरावरच्या बैठकीत ते निष्पन्न होईल, त्याच्यात ते ठरेल.
हो. ठीक आहे ना भाऊ, आपण निश्चितच प्रश्न करणार आहे.
हम्म.
हो, ठीक आहे, ओके.
बिलकुल. प्रश्न कशाला, बैठकच लावणार आहे ना.
ठीक आहे भाऊ.
प्रश्न काय करायचा आहे? मी सरकार विरुद्ध प्रश्न कसा करू?
नाही नाही, बरोबर आहे.
करेल ना, माझं सरकार आहे, त्यामुळं विनंती करून त्या काय काय अडचणी असू शकतात काय नाही, कारण बावीस मिल बंद आहे, हे नुसतं फिनले मिल बंद नाही आहे.
हो. हो हो. आपली मागणी आपली मागणी राहणार. हो हो. हो हो.
त्या बावीस मिल संदर्भात काय निर्णय होते, बावीस मिल अतिशय तोट्यात असू शकतात, त्याच्यामुळं इथेही गिनती याच्यात या या मिलची गिनती केल्या केल्या जात आहे का, किंवा काय होऊ शकते काय नाही, याच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी पडताळून पडताळल्यानंतर या गोष्टी अंतिम निर्णय होईल की करायचा आहे.
हो, बरोबर.
आणि आपला सकारात्मक दृष्टिकोन बघता मला तरी वाटते की फिनले मिलच्या संदर्भात सरकार सकारात्मक विचार करेल.
हो, बरोबर आहे. आपण अचलपूर मतदारसंघातले आणि एकदम लक्ष म्हणजे लक्षवेधी आहे तुमचा विषय, आणि तुम्ही शेत म्हणजे मजुरांच्या याच्याविषयी तुम्ही लढा देऊन राहिले आणि आक्रमकतेची भूमिका घेतली आणि तुमच्या दोन महिन्यात त्यांनी पगार देण्याचा आणि बोनस देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं आहे.
हम्म, हम्म, बरोबर.
त्याबद्दल त्याबद्दल अचलपूर वासियांमध्ये कुठंतरी आशा जागृत झाली होती, त्या संदर्भात तुमच्याशी फोन केला. त्याबद्दल तुम्ही मला फोन कॉल रेकॉर्डिंगमध्ये जे मला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल मी तुमच्याला धन्यवाद करतो सर.